नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. आज निवृत्त न्यायमूर्ती शिंदे यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. यावेळी शिंदे समितीने मागण्यांची अंमलबजावणीसाठी काही वेळ मागितला. मात्र जरांगे पाटलांनी हैदराबाद आणि सातारा संस्थानाचं गॅझेटियर लागू करण्यासाठी एक मिनिटही वेळ देणार नाही असं विधान केलं आहे. तुमचा अहवाल घ्यावा त्यांनी आणि अंमलबजावणी करावी. मराठवाड्यातील मराठा कुणबी आहे असं जाहीर करा आणि उद्यापासूनच प्रमाणपत्र द्या. बलिदान दिलेल्यांच्या कुटुंबाला 10 लाख रुपये आणि नोकरी ही त्यांचीच घोषणा आहे, तिथे तडजोड नाही. केसेसही सरसकट मागे घ्या असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावे ही मराठा बांधव आणि मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. यावर ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी यावर वक्तव्य केलं आहे. शरद पवार यांनी अहिल्यानगरमधील एका कार्यक्रमात बोलताना म्हटलं, जर 72% आरक्षण तमिळनाडूमध्ये होऊ शकते तर घटनेत बदल करता येऊ शकते. घटनेत बदल करण्याची भूमिका घेतली तरच मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटू शकतो असे शरद पवार यांनी म्हटले आहे. यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्षांना मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याबाबत आपली भूमिका जाहीर करण्यास सांगितले होते. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांचे वक्तव्य महत्त्वपूर्ण मानले जात आहे. मुंबईत एकीकडे मराठा समाज आक्रमक झालेला असताना दुसरीकडे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे मुंबई दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान त्यांनी राजकीय घडामोडींसोबतच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरही चर्चा केली. अमित शहा यांनी भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांच्यासोबत तातडीने बैठक घेतली. या बैठकीत मराठा आरक्षणासंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीदरम्यान राज्यातील आंदोलनाची सद्यस्थिती, पोलिसांचा बंदोबस्त आणि आंदोलकांच्या मागण्यांवर यावर चर्चा झाली आहे. त्यासोबतच अमित शहा यांनी सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीत मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी विविध पर्याय यावर विचारमंथन करण्यात आले अशी माहिती मिळत आहे. महाराष्ट्रातील मराठा समाज आर्थिक आणि सामाजिक मागण्यांसाठी रस्त्यावर उतरला आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सर्व विरोधी पक्ष नेत्यांशी चर्चा करायला हवी. सर्वांना एकत्रित घेऊन जरांगे पाटील यांची भेट घ्यायला हवी. शिंदे आंदोलकांना मदत करत आहेत. फडणवीस आणि शिंदे यांचं केंद्रात वजन आहे. अमित शहा यांच्याकडे वजन आहे. समाजाचं नेतृत्व करणारे फडणवीस यांचे चेले आहेत. हा विषय जर केंद्रात असेल तर केंद्र तुमचंच आहे. मागण्या मान्य करू हे सांगणारे तुम्हीच होतात विरोधी पक्षात असताना, त्यामुळे आरक्षणासाठी संविधानात बदल का करत नाही अशी विचारणा शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केली आहे.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी कालपासून मुंबईतील आझाद मैदानात उपोषण सुरू केलं आहे. राज्यातील मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली गठीत वंशावळ समितीस शासनाने 30 जून 2026 पर्यंत मुदतवाढ दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने निर्गमित केला असल्याची माहिती सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे यांनी मुंबईतील आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू आहे. आरक्षण देण्यास विरोध केल्यास आणखी मराठा समाज मुंबईकडे कूच करणार आहे असे जरांगे यांनी सांगितले आहे. त्यामुळे आगामी काळात मुंबईत मराठा आंदोलकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढू शकते. परिणामी मुंबईत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. यामुळे राज्य सरकारने गणेशोत्सव आणि मनोज जरांगे यांचे आंदोलन यामुळे सरकारने मुंबई पोलिसांच्या सर्व सुट्ट्या रद्द केल्या आहेत. आरक्षण घेतल्याशिवाय उठणार नाही अशी भूमिका जरांगे यांनी घेतल्यामुळे सरकारवरील दबाव वाढला आहे. असे असतानाच आता जरांगे यांच्या मागणीमुळे ओबीसी समाजात अस्वस्थता निर्माण झाली आहे. त्याचाच परिणाम म्हणून आता नागपुरात साखळी उपोषणास सुरुवात केली जात आहे. याबाबतची माहिती राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी दिली आहे. वडाळा ते कासारवडावली मेट्रो 4 मार्गिकेच्या पहिल्या टप्प्याच्या मार्गावर 6 डब्यांची गाडी ट्रॅकवर उतरवण्यात आली आहे. आता लवकरच MMRDA कडून या मार्गावर चाचण्या घेण्यात येणार आहेत. पुढील 15 दिवसात या चाचण्यांना सुरुवात केली जाणार असून यामुळे मेट्रो 4चा पहिला टप्पा लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ठाणेकरांना लवकरच मेट्रोची भेट मिळणार आहे. सध्या महाराष्ट्रात सर्वत्र गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे. दरवर्षी लालबागच्या राजासह इतर गणपती मंडळांच्या दर्शनासाठी जाणाऱ्या लाखो भाविकांना दिलासा देण्यासाठी मध्य रेल्वेने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. प्रवाशांची होणारी गर्दी आणि सोय लक्षात घेऊन उद्या मुंबई लोकलवर होणारा मेगा ब्लॉक रद्द करण्यात आला आहे. मात्र गणेशोत्सव काळात मुंबईत मोठ्या संख्येने भाविक लालबागचा राजा, गणेश गल्ली, चिंचपोकळीचा चिंतामणी आणि इतर प्रसिद्ध गणपती मंडळाच्या दर्शनासाठी गर्दी करतात. या भाविकांच्या प्रवासात कोणताही अडथळा येऊ नये यासाठी रेल्वे प्रशासनाने उद्याचा मेगा ब्लॉक रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज मुंबई दौऱ्यावर आहेत. त्यांनी आज आपल्या परिवारासहित लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. या अगोदर अमित शहा यांनी सह्याद्री अतिथीगृहावर गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित होते. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.